नमस्कार श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचन आज तीस जानेवारी जेथे नाम तेथे परमात्मा आहेच तुम्ही सर्व भाविक जन ऐकावे माझे वचन माझे भेटी सदा राहावे मुखाने रामनाम घ्यावे जो रामा नामात राहिला तो अखंड माझ्या दर्शनात बसला जेथे नामाचे स्मरण ते माझे वसतीस्थान जेथे रामाचे नाव तेथे माझा ठाव हे आणून चित्ती सुखे रहावे प्रपंचाप्रती नामात ठेवा मन हेच माझे खरे दर्शन नेहमी रामाचा ध्यास हाच माझा सहवास तुम्ही सुज्ञ माझे प्राण नाम करा तेवढे जतन नामात ठेवावे प्रेम तेथे माझी वसती जान ज्याने जाने इच्छा धरावी व्हावे माझे त्याने नाम कधीनं सोडावे वाचे एवढे देईल जो नामदान त्याला अर्पण करून घेईन जाण जेथे नाम तेथे माझे धाम नामाप्रते न मानि सुख तेथेच माझे राहणे देख तुम्ही शक्य तितके राहावे नामात हेच माझे सांगणे तुम्हास शक्य शक्यतो नामस्मरण करावे म्हणजे मी तुमचे जवळ अखंड आहे असे समजावे जेथे परमात्म्याचे नाव तेथे माझा आहे ठाव जेथे नाम तेथेच मी हा भरवसा बाळगून असावे तुम्ही नाही केले वेदपठन शास्त्राचे नाही झाले ज्ञान श्रुतीस्मृती उपनिषदे यांची नाही ओळखण असा मी अज्ञान जाण तरी एक भजावे रघुनाथासी अर्पण होऊन जावे त्यासी ऐसे जाणून चित्ती खंड नाही समाधान वृत्ती मी सतत आहे तुमच्या पाशी हा ठेवा निर्धार न सोडावा आता धीर ठेवावा एक विश्वास मी आहे तुम्हाजवळ खास श्रीदास बोध नामस्मरण याचे असावे वाचन मी त्यातच मानावे जान कृपा करील रुघुनंदन मी तेथे आहे हे नक्की समजावे राम सर्व ठिकाणी आहे हे लक्षात ठेवावे रही उपाधिरहित रहित मी तुमचे जवळ सतत आहे मी नाही अशी कल्पना करू नये तुमचे जवळ आहे हे खात्रीने समजावे मी नाही सोडून गेलो कोणाला दूर माझी वसती तुमच्या शेजारी जाणं माझे येणे जाणे तुमचे हाती तुम्हा सर्वाहून नाही परती रामा परता मी जैसा प्राणा परता देह जान सदा सर्व काळ माझ्याशी वास हाच धरावा हव्यास त्याला न जावे लागे कुठे घर बसल्या राम भेटे जे जे करणे आणले मनी रामकृपे पावलोजनी आता पहा मला रामात आनंद मानावा नामात सर्वांनी राखावे समाधान जे माझे प्राणाहून प्राण जाणं माझे ऐकावे सर्वांनी सदा राहावी समाधानी जेथे नामाचे प्रेम तेथेच मी सतत जाणं तेथेच मी सतत ते जाणं धन्यवाद